इकडे दादा स्पीकर फोनवर आहे मी. हे इकडे खामगाव आहे आपल्या मतदारसंघामध्ये, सिंदफणेच्या बाजूला. सिंदफणेचा पात्र प्रवाहच बदललाय. 1.5-2 किलोमीटर अलीकडून व्हायला लागली आहे सिंदफणा. त्याच्यामध्ये वस्तीवर लोक अडकलेत. एका ठिकाणी 23 लोक अडकलेत आणि त्याच्या पलीकडे पुढं कानडी पिंपळगाव आहे, तिथं 12 लोक अडकले. आणि मला असं वाटत नाही दादा बोटनी ते रेस्क्यू होऊ शकतात म्हणून. कलेक्टर बीडला बोललो मी की बाबा म्हणजे हेलिकॉप्टर चॉपर एकदा बघू द्या एनडीआरएफच्या टीमला, बोटनी काय रेस्क्यू होणार नाही ते, तर ते चॉपर मागवलं पाहिजे असं.
चॉपरची व्यवस्था केलेली आहे, राजू देशमुख इथं आहे.
जी.
मी सांगितलेलं आहे, आपण आणतोय.
जी.
परंतु आम्हाला की बोटीनं पण आपल्याला आणता येईल.
जी.
तरी देखील मी तुम्ही म्हणताय तशी चॉपरची व्यवस्था करतो.
जी दादा, जी जी.
पण ऐका ना, वातावरण खराब असल्यामुळे जरा प्रश्न निर्माण झालेला आहे.
जी जी दादा.
चॉपर टेक ऑफ मगाशी काहीतरी फ्युअल भरायचं होतं म्हणून ते थांबलेलं होतं.
जी जी.
आता फ्युअल भरून झालंय, परंतु
जी.